नमस्कार. अर्जुन हा बाहेर चाललेला असतो तेव्हा कल्पना म्हणते, कुठे चाललास अर्जुन? तेव्हा अर्जुन म्हणतो, आहे माझं एक काम, जाऊन येतो. तेव्हा कल्पना म्हणते, सायलीकडे तर जात नाहीयेस ना? अजिबात त्या मुलीला भेटायला जायचं नाही तू. तेव्हा अर्जुन काहीच न बोलता तिथून बाहेर येतो आणि बाहेर येऊन तो असा एका ठिकाणी बसलेला असतो आणि विचार करत असतो, कसं आता मिसेस सायलीना मी परत घेऊन येऊ? मिसेस सायली तर माझा फोनसुद्धा उचलत नाहीये, काय करू, कसा मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू? काहीही करून मला मिसेस सायलीशी बोलायला पाहिजे. आता काय करू? त्या कुणाकडे राहत असतील? हां, कुसुमताईंकडेच गेल्या असतील त्या. मी आता कुसुमताईंकडेच जातो. आणि तो कुसुमताईंच्या इथे घराच्या बाहेर आलेला असतो. तेवढ्यात त्याला घराच्या बाहेर उभी असलेली सायली दिसते. सायली ही रडत असते. त्याला समजतं की सायली ही रडते, त्याला पण खूपच वाईट वाटतं. तेवढ्यात तिथे काही बायका येतात आणि त्या म्हणतात, अगं ही तीच ना सायली ना, अगं हिचं लग्न झालं होतं ना, आता का इथे आली आहे, इथेच राहते आता ती. तेव्हा दुसरी बाई म्हणते, अगं तिचं आणि तिच्या नवऱ्याचं भांडण झालं, सासरच्या लोकांनी हाकलून दिली आहे तिला, नवऱ्याने टाकलेली आहे ती. तेव्हा दुसरी म्हणते, काय बोलतेस, नवऱ्याने टाकलेली बाई आहे ही? त्या बायका सायलीला खूप काही बोलत असतात. सायलीला खूप वाईट वाटतं. सायली लगेच रडत घरात निघून जाते आणि अर्जुनने देखील ते ऐकलेलं असतं. अर्जुनला सुद्धा खूपच वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो, माझ्यामुळे मिसेस सायलींना किती काय काय ऐकून घ्यावं लागतंय, किती सहन करतायत त्या. नाही, काही झालं तरी मिसेस सायलींना त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे. मिसेस सायलीला माझ्या बायकोचा आणि सुभेदारांच्या सुनेचा मान मिळालाच पाहिजे. तो मान मी त्यांना मिळवून देईन. मग माझ्या सायलीला कुणीही नवऱ्याने टाकलेली असं बोलणार नाही, म्हणजे लोकांची तोंड आपोआप बंद होतील. आता मला काहीतरी करायलाच पाहिजे असं म्हणून अर्जुन परत घरी येतो. घरी आल्यावर समोर अस्मिता असते आणि म्हणते, काय रे अर्जुन, नक्की त्या फसव्या खोटारड्या सायलीलाच भेटायला गेला होतास ना? मम्माने आणि डॅडाने सांगितलं होतं ना तिला भेटायचं नाही म्हणून. तुझा आणि तिचा आता काही संबंध नाहीये, हे लक्षात ठेव अर्जुन. तिने आपला सगळ्यांचा विश्वासघात केला आहे. एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ती. किती चीप मेंटॅलिटी होती रे तिची. खरंच ती या घरात राहण्याच्या लायकीचीच नव्हती, म्हणूनच तिला अशी शिक्षा मिळाली. बरं झालं मम्माने तिला हाकलून दिलं ते. अस्मिताचं ते बोलणं ऐकून अर्जुनच्या रागाचा पारा चढतो. अर्जुन जोरात ओरडतो, अस्मिताई, आणि अस्मितावर हात उचलतो आणि अस्मिताला रागाने म्हणतो, अगं तू काय बोलतेस, तुझं तरी तुला कळतंय का? अगं किती दिवस झाले, दिवस काय महिने वर्ष झालं तुझं लग्न होऊन सुद्धा तू इथेच पडलेली आहेस. जा ना तुझ्या सासरी जाऊन राहा ना, हे घर तुझं नाहीये, त्यामुळे तू माझ्या बायकोला अजिबात बोलायचं नाही. तिचं घर आहे हे, तिचा मान आहे, तिच्या हक्काचं घर आहे. तू तुझ्या घरी जा, तुझा बोलण्याचा इथे काहीही एक हक्क नाही. आणि परत जर माझ्या बायको विरोधात एक जरी अपशब्द बोललीस ना तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. अर्जुन असं बोलून रागाने त्याच्या रूममध्ये निघून जातो. अर्जुनने चांगलीच अस्मिताची लायकी काढलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.